तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमासाठी जर साडी घ्यायची असेल आणि कोणत्याही फंक्शनसाठी रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला साडी छान सुंदर तुमच्यासाठी रॉयल टच देईल अशी साडी जर तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सध्या एवढ्याशा साड्या ट्रेंडिंगमध्ये आहेत तर कोणती तुम्हाला शेअर करू असं झालेलं आहे. इतक्या साड्या सुंदर सुंदर आणि आता स्वस्तमध्ये मिळतात. एवढ्या भारी भारी साड्या आहेत की त्यांची प्राईस देखील कमी आहे. ज्या साड्या मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊन त्याची किंमत आणि ती साडी तुम्ही खरेदी करू शकता. या सर्व साड्या व्यवस्थित छान असं शॉपिंग तुम्ही जर करत असाल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकतात. यांच्यामध्ये भरपूर सारे कलर अवेलेबल आहेत. जेव्हा तुम्ही ही साडी बघणार तेव्हा तुम्हाला त्याच्याच ठिकाणी कलर देखील मिळतील. तर अशा साड्या सध्या आपण लग्नामध्ये देखील वेअर करू शकतो. आता आपण भरगच्च भरलेल्या साड्या नाही तर प्लेनमध्ये छान लेस असेल, त्याच्यामध्ये ग्लास असेल, अशा साड्या आता आपण जास्त ट्रेंडिंगमध्ये दिसत आहेत. आणि आपल्याला या साड्यांमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील मिळते. त्या ब्लाऊज इतकं सुंदर असतं. जर तुम्ही एखाद्या आरीवर्ककडे गेले आणि ब्लाऊजचं डिझाईन करायला लावले तर त्याचे तुमचे 1500-1600 रुपये चालले जातात. पण या साड्यांची किंमत देखील कमी आहे आणि या साड्या तुम्ही नेसल्यानंतर अगदी चापून चुपून बसतील अशा या साड्या आहेत. त्यांच्यामध्ये कलर देखील मिळतील. तुम्ही कोणत्याही फंक्शनमध्ये जर साडी ही अशी वेअर केली तर खूप सुंदर आणि छान दिसणार आहात. तर अशा साड्यांची फॅशन निघाली आहे की एक लेस जरी असली तरी ती साडी खूप सुंदर दिसते आणि ती आपल्या अंगाला चापून चुपून असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये जाड बारीक असेही दिसत नाही, रॉयल लुक मिळतो. तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात ही साडी अगदी 200 रुपयाची आहे, पण ही तुम्ही डेलीसुद्धा यूज करू शकता. डेली यूजला देखील तुम्ही ही वापरू शकता. 200 रुपये म्हणजे काहीच नाही. जर 200 रुपयाला तुम्हाला अशी साडी मिळत असेल तर का नको ऑर्डर करायला. आणि ही साडी 7 रंगाची साडी, त्यांच्यावरती अशी छान लेस मिळते. ही साडी देखील तुम्हाला 500 ते 600 पर्यंत आणि त्याच्यावरती छान असं भरलेलं ब्लाऊज मिळतंय. छान ब्लाऊज शिवल्यानंतर ही साडी तुम्ही कुठेही नेसू शकतात. हळदीला जायचं असेल किंवा तुमचं लांबचं लग्न असेल किंवा तुमचं जवळचं लग्नामध्ये तुम्हाला सकाळी आपण लग्नाच्या दिवशी देखील छान साडी नेसतो, म्हणजे लग्न लागण्याच्या आधी आपण सकाळी जी साडी नेसतो अशी साडी कुठेही तुम्ही धावपळ करणार त्याच्यासाठी ही साडी देखील खूप बेस्ट आहे. तुमच्यासोबत खूप सुंदर सुंदर साड्या शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया.